मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. या हिंदुस्थानाचे नौदलाचे जनक म्हणून ज्या राजाकडे पाहिलं जातं असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट किल्ल्यावरून जो त्यांचा अश्वारूढ पुतळा त्या दिवशी खाली कोसळला आणि ही बातमी जेव्हा मी टेलिव्हिजनवर पाहिली तेव्हा मनाला अत्यंत दुःख झालं. खऱ्या अर्थानं या देशाला जर धोका कशापासून असेल तर तो समुद्रामार्गी आहे, हे 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं होतं आणि त्याच उद्देशानं छत्रपती शिवाजी महाराजांना पाण्यामध्ये एक दोन नव्हे तर 13 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांना पाण्यामध्ये आणि समुद्राच्या काठावर बांधले. त्याच्यामध्ये जो किल्लावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा कोसळला तो राजकोट हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांना बांधला. त्याचबरोबर गहनदुर्ग नावाचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांना बांधला. त्याचबरोबर खाकेरी किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांना बांधला. उंदेरी किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांना बांधला. सिंधुदुर्ग किल्ला हा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना बांधला. असे जवळपास 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना 13 किल्ले हे पाण्यामध्ये बांधले. पण दुर्दैवाची गोष्ट, ज्या राजानं 350 वर्षापूर्वी किल्ले बांधले त्या किल्ल्याचा अजून एक बुरुज सुद्धा ढासळला नाही. अजूनही ती किल्ले समुद्राच्या लाटाशी लढा देत आहे आणि आपल्या ताट मानेनं ते जगत आहे. पण एकाच वर्षापूर्वी ज्या राजाचं त्या ठिकाणी शिल्प उभारलं गेलं आणि त्यांचं उद्घाटन या देशाचे नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या हस्ते झालं, तो पुतळा ज्यावेळेस खाली कोसळला यावेळेस खूप असं मनाला दुःख झालं की आज 350 वर्षापूर्वी महाराज किती प्रगत होते आणि आज आमच्याकडं सगळ्या सुविधा असताना सुद्धा आज आमचा पुतळा महाराजांचा तो एक वर्ष सुद्धा टिकू शकत नाही. खऱ्या अर्थानं याची तर सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि जे लोक याच्यामध्ये दोषी असतील त्यांना शिक्षा काय असेल, तर जे लोक दोषी असतील यांना रायगडच्या टकमक टोकावरून त्यांना ढकलून दिलं गेलं पाहिजे. पुन्हा अशी घटना या महाराष्ट्रामध्ये कदापि होणार नाही हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.